नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook YouTube चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीकरिता महत्त्वाचा प्रश्नसंच घेऊन आलो आहे. आजचा प्रश्नसंच क्रमांक 7 आहे. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा. येतोय आवाज? प्रश्न क्रमांक 1, तुटवडा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पर्याय क्रमांक ए तेजी, पर्याय क्रमांक बी मंदी, पर्याय क्रमांक सी तीव्र, पर्याय क्रमांक डी विपुलता. प्रश्न क्रमांक 1, तुटवडा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पर्याय क्रमांक ए तेजी, पर्याय क्रमांक बी मंदी, पर्याय क्रमांक सी तीव्र, पर्याय क्रमांक डी विपुलता. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विपुलता. डी उत्तर आहे. श्रुतीताई व्हेरी गुड, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 2, पुढील शब्दात जोड शब्द सांगा. शब्द आहे भाकर आणि पर्याय दिलेले आहेत ए तुटवडा, बी कपडा, सी मिरची, डी पाणी. प्रश्न क्रमांक 2, पुढील शब्दात जोड शब्द सांगा. शब्द आहे भाकर, पर्याय क्रमांक ए तुकडा, पर्याय क्रमांक बी कपडा, पर्याय क्रमांक सी मिरची, पर्याय क्रमांक डी पाणी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तुकडा. श्रुतीताई व्हेरी गुड. चला ए एन दादा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 3, मी मुलांना सांगितले. येथे अधोरेखित शब्दांची विभक्ती ओळखा. इथे अधोरेखित शब्द मुलांना आहे ते करायचं राहिलं आहे, लक्षात ठेवा.
मुलांना या शब्दाची विभक्ती ओळखायची आपल्याला. कोणत्या शब्दाची? मुलांना. पर्याय क्रमांक दिलेले आहे ए प्रथमा, पर्याय क्रमांक बी द्वितीया, पर्याय क्रमांक सी तृतीया, पर्याय क्रमांक डी चतुर्थी. प्रश्न क्रमांक 3, मी मुलांना सांगितले. मुलांना या शब्दाचे विभक्ती ओळखायची आहे, तर कोणती आहे? पर्याय क्रमांक डी चतुर्थी. पर्याय क्रमांक डी. लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड. मुलांना या शब्दातील विभक्ती चतुर्थी आहे. मी मुलांना सांगितले या वाक्यात मुलांना हे मी या कर्त्याला सांगितले जात आहे. चतुर्थी विभक्तीला ला, साठी किंवा करिता या शब्दाचा वापर चतुर्थी विभक्तीत केला जातो. चतुर्थी विभक्तीत कोणाला, कशासाठी असे प्रश्न विचारल्यास उत्तर येते. तर या ठिकाणी मी मुलांना सांगितले या वाक्यातील मुलांना हा शब्द आहे, तर त्या विभक्ती कोणती आहे? तर चतुर्थी. लक्षात ठेवा. आता विभक्ती प्रत्यय आहेत, एकवचन, अनेकवचन आणि कारक अर्थ हे नोट करून ठेवा. विभक्ती आहेत प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन याचे प्रत्यय दिलेले आहेत एकवचने आणि अनेकवचनेमध्ये आणि कारक अर्थ दिलेले आहे. हे नोट करून ठेवा तुम्ही. प्रश्न क्रमांक 4, तोंडाला कुलूप लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे ते ओळखा. पर्याय क्रमांक 1 काहीही न बोलणे, पर्याय क्रमांक 2 वाचा जाणे, पर्याय क्रमांक 3 काहीही न खाणे, पर्याय क्रमांक 4 जपून बोलणे. प्रश्न क्रमांक 4, तोंडाला कुलूप लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे ते ओळखा. पर्याय क्रमांक 1 काहीही न बोलणे, पर्याय क्रमांक 2 वाचा जाणे, पर्याय क्रमांक 3 काहीही न खाणे आणि पर्याय क्रमांक 4 जपून बोलणे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 काहीही न बोलणे. तोंडाला कुलूप लावणे. तोंडाला कुलूप लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ काहीही न बोलणे किंवा मौन बाळगणे असा होतो.
याचा अर्थ कोणी काहीतरी बोलण्यास सांगितले तरी आपण बोलत नाही किंवा आपले मन व्यक्त करत नाही, तोंडाला कुलूप लावणे. आता कसं, त्यांनी खूप काही सांगितले पण मी तोंडाला कुलूप लावून गप्प बसलो, असा उपयोग करता येते. लक्षात, त्या वादग्रस्त विषयात बोलणे योग्य नाही म्हणून मी तोंडाला कुलूप लावले, असं या प्रकारे वाक्यात उपयोग सुद्धा करता येते वाक्प्रचाराचा. तर या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक ए काहीही न बोलणे हे आहे. लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 5, इच्छा तेथे मार्ग या म्हणीचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे ते सांगा. इच्छा तेथे मार्ग या म्हणीचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे ते सांगा. पर्याय आहेत ए चांगल्या मार्गात अडथळे असतातच, पर्याय क्रमांक बी सरळ मार्गाने जाण्याची इच्छा असणे, पर्याय क्रमांक सी एखादी गोष्ट करण्याची इच्छा असेल तर काहीतरी मार्ग निघतोच, आणि पर्याय क्रमांक डी आपली इच्छा व्यक्त करणे. प्रश्न क्रमांक 5, इच्छा तेथे मार्ग या म्हणीचा अर्थ खालील पैकी कोणता आहे ते सांगा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एखादी गोष्ट करण्याची इच्छा असेल तर काहीतरी मार्ग निघतोच. पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड, भारत दादा व्हेरी गुड. इच्छा तेथे मार्ग या म्हणीचा अर्थ आहे की जर एखाद्या व्यक्तीला खरोखरच काहीतरी करायचे असेल तर ती ते करण्यात मार्ग नक्कीच शोधून काढते. म्हणजे दृढ इच्छा शक्ती आणि प्रयत्नामुळे कोणतीही गोष्ट शक्य होते, अगदी कितीही कठीण असली तरीही, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 6, ते लाकडी धनुष्य मोडले या वाक्यातील क्रियापद ओळखा. वाक्य काय आहे? ते लाकडी धनुष्य मोडले, आणि पर्याय आहेत ते बी लाकडी, सी धनुष्य, डी मोडले. प्रश्न क्रमांक 6, ते लाकडी धनुष्य मोडले या वाक्यातील क्रियापद ओळखा. पर्याय क्रमांक ए आहे ते, पर्याय क्रमांक बी लाकडी, पर्याय क्रमांक बी धनुष्य, पर्याय क्रमांक डी मोडले. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मोडले. पर्याय क्रमांक डी, ते लाकडी धनुष्य मोडले या वाक्यातील मोडले हे सकर्मक क्रियापद आहे, कारण या क्रियापदाचा अर्थ पूर्ण करण्यासाठी धनुष्य या कर्माची आवश्यकता आहे. म्हणजे आता कोणता आहे? पर्याय क्रमांक डी. लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड. भारत दादा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 7. विनंती, शक्यता, इच्छा, तर्क, कर्तव्य, योग्यता व्यक्त करणारी क्रियापदे डॅश डॅश असतात. योग्य पर्याय निवडा. पर्याय आहेत ए स्वार्थी क्रियापद, पर्याय क्रमांक बी आज्ञार्थी क्रियापद, पर्याय क्रमांक सी विद्यार्थी क्रियापद, पर्याय क्रमांक डी संकेतार्थी क्रियापद. प्रश्न क्रमांक 7. विनंती, शक्यता, इच्छा, तर्क, कर्तव्य, योग्यता व्यक्त करणारी क्रियापदे डॅश डॅश असतात. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विद्यार्थी क्रियापद. चला, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. उद्या 9 वाजता आपण 60 प्रश्न घेणार आहोत.